Bhandara मध्ये वाढत्या तापमानाची झळ मनुष्याप्रमाणे वन्य प्राण्यांना सुद्धा बसतीये. जंगलातल्या तलावातल्या पाण्याची पातळी चांगलीच खालावली आहे आणि त्यामुळे वन्य प्राण्यांसाठी जंगलामध्येच पाणी उपलब्धता करून देण्यात येते. वन विभागानं कृत्रिम पाणवठे तयार केलेत आणि या पाणवठ्यांमध्ये चोवीस तास पाणी उपलब्ध असल्यामुळे दिवसभर वन्य प्राणी याच पाणवठ्यांवर बसून राहतात. तर इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रवीण तांडेकर यांनी.
सध्या जून महिन्याची सुरुवात झालेली असून ता-, तापमानाचा पारा हा छेचाळीस अंश डिग्री सेल्सिअसवर पोहोचलेला आहे. त्याच्यामुळे मनुष्यासह ज-, जंगली प्राण्यांनाही याची झळ पोहोचलेली आहे. त्यामुळे आता जंगलामधील जे तलावाचा स-, स्रोत आहे ते आटत चाललेले आहे. त्यामुळे ब-, जंगली प्राणी हे, अ, गावांकडे कूच करतात. त्या कुठेतरी जंगली प्राण्यांचा जो, अ, गावाकडे कूच करण्याचा प्रयत्न आहे तो कुठेतरी थांबावा, त्याकरता जंगलामध्येच, अ, जे कृत्रिम पाणवठे आहेत ते तयार करण्यात आले.
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
आपण पाहू शकतो कशा पद्धतीने या ठिकाणी, अ, सोलरच्या मदतीने या ठिकाणी पाणवठा तयार करण्यात आलेले आहे. आणि या ठिकाणी दु-, दुपारच्या वेळेला जे त-, उ-, उ-, उन्हाची तीव्रता असते त्यावेळेला या ठिकाणी जंगली प्राणी येऊन बसतात. वाघ, अस्वल, अ, आणि अ, अनेक प्राणी जे आहेत ते या ठिकाणी येऊन बसतात. आपल्यासोबत स्वतः ब-, वन अधिकारी आहेत, त्यांना विचारले क-, की कृत्रिम पाणवठे जे तयार करण्यात आलेले आहेत कशा पद्धतीने याचा फायदा जंगली प्राण्यांना होतो?
अ, मुळात वन विभाग Bhandara मार्फत अ, वन्य प्राण्यांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासामध्ये पाण्याची व्यवस्था व्हावी आणि वन्य प्राणी मानवी अधिवासात प्रवेश करू नये, जेणेकरून मानव वन्य प्राणी संघर्षाची घटना घडतील, यासाठी माननीय राहुल गवई साहेब, उपवन संरक्षक Bhandara यांच्या मार्गदर्शनाखाली Bhandara वन विभागामार्फत अशा प्रकारचे कृत्रिम पाणवठे तयार करण्यात आलेले आहेत, ज्याचा फायदा वन्य प्राण्यांना त्यांच्या निसर्ग अधिवासामध्ये पाण्याची अ, पाणीची सोय होईल असे या ठिकाणी प्रयत्न करण्यात आलेले आहेत.
एकंदरीतच मानव आणि वन्य प्राण्यांचा संघर्ष होऊ नये त्याकरिता कुठेतरी जे ज-, जंगली प्राणी ते गावामध्ये येऊ नये आणि त्यांना कुठेतरी त्यांच्याच अधिवासामध्ये पाण्याचा स्रोत अवेलेबल व्हावा त्याकरिता कृत्रिम पाणवठे तयार करण्यात आलेले आहेत असं आता फॉरेस्टच्या वतीने सांगण्यात येत आहे. प्रवीण तांडेकर, zee चोवीस तास, Bhandara, गोंदिया.